तर मित्रांनो, फायनली तुमका काल प्रश्न पडलो असत अजून यांचो व्हिडिओ नाही कसो पडलो, तर आपण फायनली इलाव असा आपल्या जल्लोषमध्ये, म्हणजे देवगड बीचवर जल्लोष साजरो करू. आता घशाची वाट लागल्या, कारण ह्याच्या आधी आपण किती तारीख, 30 तारीख ना. तर हे बघा, आता आपण पोचला मित्रांनो. आणि आता अरे सीट सगळे खाली कसे आहे अजून इला आम्ही आता बघितला, आता जस्ट आम्ही इला आणि इला इला म्हणतात जेवूया म्हणून. काय गो जेव गेला. चला आधी मित्रांनो जाऊया आणि वस्त्रकलामध्ये आधी काहीतरी टी शर्ट घेऊया, कारण आम्ही मागच्या वेळी टी शर्ट घेतलेला, मस्त होती. ए ह्या गाण्यांचा कॉपीराईट लागत यूट्यूब, ह्याचा कॉपीराईट लावू नको, गाणी म्हणतात हयच. नंतर लेट लेट नंतर या होत नाही. बाबू टी शर्ट बघे. आता बायकोक टी शर्ट बघूचा, खायचा टी शर्ट बघता तर बघूया आणि टी शर्ट घेऊया खायचा. आता बघा टी शर्ट बघतात, आता खायची घेतात अजून काय ठरत नाही हा, पण टी शर्ट बघतात. आणि या वस्त्रकला म्हणून टी शर्टच चांगली क्वालिटी असतात. मागच्या वेळी आमची चांगले निघाले म्हणून आता परत इले आहेत घेऊ. ना शोरमा सांगितलेलो हा, हे काय वास येलो शोरम्याचो, म्हटलं शोरमा होय म्हणतात, म्हटलं शोरमा देऊया आता ते का. हे बघा दादांना नाद भजनाचो, म्हणजे तो कसा भजना बिजनाक जायत असताना त्याच्यामुळे भजनाची आवड आहे का, त्याच्यामुळे त्यांनी त्या टी शर्ट घेतलाय. पासून जेवया जेवया म्हणता बाबूंचा सुरुवात केला आणि वाढलेलं बघू शकता. हे बघा राज चायनीज सेंटर आहे का नाही, राज मंचुरियन सेंटर हा, मालवणी खाऊगिरी, मालवणी ए अगडी बा मालवणी खाऊ गल्ली. ए त्याचा खायचं या फ्रेंड्स, गर्दी आता होय. नंतर आईस्क्रीम पार्लरमध्ये येऊया आपण. या राज चायनीज सेंटर खायचा तरी हा. हा होय होय. <laughs> तर सगळे मस्तपैकी आस्वाद घेतात, आपण पण बघूया आता आपला नंबर कधी लागता तो. होय तकड ना काढ मन. ते बघा फ्रेंड्स कट्टामध्ये इला आपण आहो, जे आपण स्टेटस का ठेवलेला आहो, चिकन वडे, कोंबडी वडे, मटन भाकरी ह्याची लिस्ट हे बघा तुम्ही बघू शकता. तर आमका तर आता मटन भाकरी हवी हा. ए मटन वडे घेऊया की मटन भाकरी घेऊया? कुपन काढूचा असा, कुपन काढता आता. आम्ही सांगितलं आमका वडे नको, रात्रीचे तेलकट, मधला मटन भाकरी सांगितला.
वडे तयार नाही आहेत ते पण दाखव.
बघा हे दादा भेटलेत, आपले व्हिडिओ बघत असतात. दादा कुठले तुम्ही?
मी बोरिवली.
बोरिवलीचे आहेत. आणि इकडे काय जल्लोषसाठी की गाव कोणतं?
माझं गाव, जन्मगावच.
तर इथे एन्जॉय करायला आलात. Enjoy enjoy. कसं वाटलं देवगड?
देवगड तर मी इथला जन्मच असतो.
हो ना.
पण हे हा समारंभ जो आहे तो मला नेहमी चुकत होता या.
हा हा बरोबर बरोबर. पण कसं वाटलं तुम्हाला येऊन? बरं वाटतंय ना इथे?
शेवटी माझं जन्मगाव आहे ना.
नाही नाही, ते तुम्हाला बरं वाटतं हेच आमच्या देवगड वासियांसाठी पाहिजे. चालेल, thank you. म्हटलं जेवूया नंतर बाकीचा पुढे काय गो, कारण टाइम पण झालो. बघा मित्रांनो, आता होय आम्ही लाईन लावला बघा. ह्या काहीतरी चिकन वाटतं आणि ता मटन असताना मटन थाळी आपण घेतलेली असा. श्रावणी.
चला आता बघूया टेस्ट कशी आहे ती.
फ्रेंड्स कट्टामध्ये आपण घेतलेला आणि आता मस्तपैकी लिंबू बिंबू पिळून
तू काय बोलतोस ऐकाक तरी जाणार आहे काय? चला आता बघूया हे टेस्ट सांगूया कशी आहे ती. तू नाही खाताय? ए बरी आहे ते.
फ्रेंड्स कट्टावर मस्तपैकी आपण आता जेवण बिवून आता नाही अजून मॅडम जेवायचे आहेत.
काय जेवलंय काय?
मॅडम जेवायचे आहेत. आता बघूया मॅडमसाठी शोधूया व्हेजमध्ये काय आहे. ते बघा असे स्टॉल लागलेले आहेत. होय. <laughs> तर कोस्टल केविंग्स म्हणून एक बिर्याणी मिळेल 130 रुपये फुल. हे बघा मित्रांनो, तुमका स्टॉल दाखवतोय, बघत जावा. आता याच्यात मी तुमका आधी काय बोला दाखवू.
असं मग गेल्या वर्षी सारखं काय ते डिफरंट मिळा काय टिक्की बिक्की.
गेल्या वर्षी तुका काय मिळालेलं आहे बघा, दावणगिरी डोसा इलेलो, चायनीज सेंटर, फ्रँकी, पावभाजी फ्रँकी तकडी आहे ती बघ.
टिक्की बिक्की गेल्या वर्षी माहिती आहे?
होय होय. सो पहिलोच मित्र भेटलो जो माझे स्वतःचे व्हिडिओ बघता. <laughs> ए आता कुठे असतोस?
मी पुण्यात.
पुण्याला.
चिंचवडला.
हा, बाकी मजेत ना?
मस्त मजेत.
चल.
बघू शकतास माझ्याच कडनं पैसे घेऊन तो माणूस खाता, पण स्वतः एक पैसा खर्च करीत नाही.
ते बघा फ्रँकी झालेली असा.
आलं ना तिथे.
खाऊन दाखव आमका, टेस्ट दाखव.
गरम हा, भाजलंय तर.
<laughs> म्हणूनच चांगलं, खाऊन दाखव कैसन. चला आता फ्रँकी झाली, श्रावणीचा आता झालेला जेवणाचा. <laughs> आम्ही आता दादा जरा बिर्याणी बिर्याणी काय बघूया काय?
हा.
नका आता नको हा. लांब ना थंय उभे होतो तो आमका ना लांब ना दिसला की प्रॉन्स सँडविच, तर बघूया मधला कसा आता. ये विचार ये. काय मोबाईल आज आमच्याकडे दिलेलो आहे.
मोबाईल मिळाला बरोबर हा.
काय खातोय, कसं आहे? जल्लोष का हीच मजा असता, वेगवेगळा काय ना काय आपल्या खाऊक मिळतं. आणि आता तकडी बघूया आपण, प्रॉन्स सँडविच सांगितलेला, तर बघूया फर्स्ट टाइम काहीतरी असा वेगळा ऐकूक मिळाला. प्रॉन्स सँडविच कसा लागता काय लागता बघूया आता. माझो मित्र म्हणजे तुमका सांगते खैपासून माहिती आहे, अगदी बालवाडी खपरीपासून आम्ही एकाच ह्याच्यात होता. नंतर मग काय तुमका माहिती आहे एकदा जॉबच्या ह्याने आपल्याला वेगवेगळं होऊचा लागता. ही त्याची आई, आई व्हिडिओ बघत असता, ही त्याची छोटी वहिनी येत आहे आणि ह्यो त्याचा मित्र असा. आणि बरा वाटला मित्रा तू व्हिडिओ बघतस. पहिलं टेस्ट करून सांगता बघा. हा हा दादा जमतंय जमतंय. हा मोठी डास मार मोठी.
सगळा ट्राय करतले शॉर्ट मिनी
मस्त. कुठे खाऊया आता? मग सगळे भेटणार तुला देवगडचे इथे. ते बघा आता जसं जसे ना 12 वाजत येतात ना तसे तसे ना गर्दी होत चाललेली असा. मजा करता, मजा म्हणजे काय खाण्यापिण्याची मजा चालू. आणि यांनी या घेतलं ना, या वरती आकाशात जाता बघ आता. आणि तगडी जल्लोष चाललो. आता ना हळूहळू गर्दी वाढाक लागलेली असा. जोरात जोरात बाबू, तुझी पावर पुरत नाही, जोरात ओढ. तो बाबूंता काय तर खेळणा घेतला ना 50 रुपयाला, त्याच्यातच काय तो करता. आता जाऊचा आमका फालुदा खाऊ, आता जागा होईल या पोटात. श्रावणी पोटात जागा होता, आता फालुदा खाऊ जाऊ काय? हो काय बघता, ए लावता मांस. तो कारभार घेतला नाही म्हणून आता शेवट गोड करू गेली. काय घेता माहिती, आता फालुदा घेतो आपण. हाव 4 हाफ फालुदा सांगितला. श्रावणीने मी एकत्रच खातला आणि बाबू अर्ध खाणार आहे फक्त, अर्ध्यातलं अर्ध. फालुदा पार्टी चाललेली आहे, फालुदा पार्टी. मित्रांनो आज आवाज माझा जाम बसलो, त्याच्यामुळे काय बोलताच येत नाही.
झाला आता तरी, आता जाऊया घरात.
आता गाणं बघ कसा लावलाय. नाही तर कांदे पोहे ठरलेला होता.
दरवर्षी कांदे पोहे खाऊन खाऊन कंटाळलो.
निले निले अंबर तुझं एक रील केलेला.
आम्ही खूप मजा केली, फिरलो. पप्पांचा घसा दुखायला लागला मग आम्ही घरी पळालो आणि आम्ही खूप मजा केली. Happy new year. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच.